नमस्कार मित्रांनो, ए आर कॉम्बिनेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर आज आलो होतो आपण शेतामध्ये. तर इकडं बघितलं वरच्या साईडला बघा रामफळाचं झाड आहे, मस्त रामफळ लागलेत, हे बघू शकता तुम्ही, दिसतंय ना? हे बघा,
नाही बघू शकतात वय ते खायचे असते तर.
हां छान, एकदम छान असे फळं लागलेत बघा. बघा दिसतंय हे आपल्याला, हे इकडं इकडच्या साईडला पण आहे, दिसायलेत ना? एकदम छानपैकी झाड आलेलं आहे.
मी खाऊ वाटाय जांब.
माझ्यासोबत आला सोहम. सोहम हाय कर, हाय कर, हा लाजतोय तो. मस्त बघा हे ह्याचं झाड आहे. अरे नको नको, पडशील पडशील. हम्म चल. हे बघा वरी पण आहे, फळं आलेत भरपूर. हे इकडच्या साईडला दिसतेत, दिसायलेत का?
वय पिके आहे इथं. बाबू मला खाऊ वाटायला.
हां हे बघा,
ती आली.
हम्म हे इकडं बघा दिसत, हे दिसन छानपैकी मस्त रामफळाचे, रामफळाचं झाड आहे आणि त्याला रामफळ लागलेले आहेत.
रामफळ का म्हणून म्हणतात बाबा?
ते रामफळ, त्याचं फळाचं नावच रामफळ आहे. इकडं आंब्याचं झाड, इकडं जांभळीचं, अशोकाचं झाड, अशोकाचं झाड हे बघा, हे अशोकाचं झाड एकदम मस्त आहे, खूप उंच गेलं ते.
मला खायचे, मला खायचंय. अशोक झाड आहे.
नाही अशोकच्या आधीचं नाही. हे इकडं पण रामफळाचं आहे, त्याला फळं नाही लागले. हे सीताफळाचं झाड, एकदम जबरदस्त वातावरण.
मला काय जांभळं खाऊ वाटायला होय बाबा.
जांभळं आता नसतात, जांभळं पा पावसाळा तोंडाला असतात. इकडं बघितलं हे जांबाचं झाड आहे, पेरूचं,
ह्याला असले तर
ह्याला नाहीत ना, नाहीत.
जांब
हे इकडं चिंचाचं झाड, चिंच आहेत वरी आहेत त्याच्या, चिंच आहेत पण वरी आहेत थोड्या, त्याला दिसणार नाहीत आपल्याला. चिंचाचं झाड आहे बघा मित्रांनो. इकडं गहू छान छानपैकी गहू आलाय. आज रविवार आहे म्हणलं चला चक्कर मारून येऊ शेतामध्ये. चिंच बघा वरी दिसत असेल तुम्हाला, चिंच, चिंच आहेत वर, हो भरपूर आहे चिंच वरी.
बघ आहे का व्हिडिओ डिलीट करणार आहे.
बघा व्हिडिओ डिलीट करणार आहे म्हणतो सोम. डिलीट करीत नसते, यूट्यूबला टाकायचं आहे आपल्याला. इकडं बहुतेक काहीतरी ऊस काय पाणी दिलंय शेताला, काय इकडं काय तरी
कशाला आहे कशाला झाड आहे इथं?
इथं बहुतेक काय लावलं. तिकडं बाबा बसलेत आरामात, आराम सुरू असेल बहुतेक त्यांचा. इकडं ज्वारी.
थांब बाबा, मला पुढे जायचंय.
पुढं जायचंय का? ठीक आहे, जा पुढं.
किंवा
हे बघा आता आपल्याला जायचंय दोन्ही ऊसाच्या मधून जायचंय. थांब सोम थांब, माझ्या मागं मागे. हे बघा अशा पद्धतीने रस्ता आहे दोन्ही ऊसाच्या मधून चाललो होतो आता.
गालच खूपच होता माझा.
हा गाल कापत होता.
बाय.
पाचट पाचट आहे, थोडं जपून चालावं लागतं ह्याच्यामधून. दोन्ही ऊसाच्या मधून रस्ता आहे. आता थोडं ऊस जायचा टाइम आलाय. एकदा ऊस गेलं की होतं क्लिअर रस्ता. हा काय चल ये दमा.
घ्या.
हा नाही नको.
तुटलाय
तर असा एकंदरीत सगळा रस्ता आहे.
तुटलाय किंवा बाबा मी पण तुटलाय एकदा.
हां तुला खायला घ्यायचं का? घेतो ना खायला तिकडे. अशा पद्धतीनं रस्ता आहे मित्रांनो. बघू आता इथंच बोरीचं झाड आहे बघा. हे बोरीचं झाड छान बोर आलेत.
आता बोर घेऊ चला.
बोर घेऊ चला म्हणतो सोम. बोर आलेत, बोर घ्यावं लागतं. दिसतात का बघा मित्र, बोर दिसत असतील तुम्हाला. हे बघा हे बोर छान छान आहेत बोर.
तुमच्या पशी खाई बोर.
हे बघा हे बोर छान आहेत, मस्त बोर आहेत. या खायला नक्कीच. हां खिडकी बघून खाय,
येऊ नका बाई, आम्हाला खाऊ द्या, द्या मला.
तसं म्हणत नसते.
हे बघा हे बोर, सोम बोर खातोय. कसे आहेत बोर? बघितले ना बोर तर.
इथं म्हणा दिदी दिदी आम्ही बोल खाल्ले.
हम्म. हे बघा बोर मित्र हो, कसे छान आहेत बोर.
आणा इकडं, इकडं खराब आहे इथं.
थोडं चांगले बोर आले ते.
त्या
दाखव किती झाले.
एक दोन तीन चार पाच सहा सात
सात बोर सापडले त्याला. सावकाशी.
नऊ बोरं सापडली तर आता मला.
नऊ का? हे भरपूर आहेत, घे ना ह्याच्यातले खालचे कुठले पण.
कोणते पण घेऊ?
हम्म, चांगले चांगले बघून.
हे घ्या तुमच्या खिशात.
तुझ्याच राहू दे, तुझ्याच राहू दे.
का माझ्या खिशात बसा नाही तर कसले पण घेऊ.
चांगले बघून घे.
तिथं आहे तर चांगली.
आता पलीकडे आहेत का? बरं, इकडे इकडे. नंतर वातावरण बोराचा मोसम संपत आला आहे.
घ्या.
आता मकर संक्रांत झालं की मोसम कमी होतो बोराचा. राहू दे ना तुझ्या खिशात.
हा तुमच्याकडे.
ठीक आहे. इकडं आहेत मित्र चांगले बोर. घे, तिकडं नको जाऊ. चांगले बोर आहेत मित्र.
हम्म.
खायला आलं की एक ठोकात देतो, खायला आलं की एक ठोकात देतो बोराला.
हम्म हम्म खूप मोठं झाड आहे, दिसत असेल तुम्हाला.
किती खा आणि किती ठेवले तुम्हाला.
इकडं पण फळ
कुठलं मला
गमाना सावकाश.
इथं नाही येतं पण <laughs>
हम्म
कपडे ठेवायला मी बोर.
कपड्यात कपड्यात ठेवायला आळ्या बघून खाया. किडक्या बोर. हम्म
तिकडे गेलं असतं वाळ्या बघून
किडके आहेत बोर.
आहे
हम्म
थोडं
चल बस झाले का? हो सोम
हो एक आहे
चल. हम्म
आहेत ना अजून भरपूर. चला आणि इथं संपवू नका
नाही <laughs> नाही संपत. चला मित्र घेतलेत.
तुम्ही मम्मी खा, तुम्ही मम्मी किती बसव खा.
हम्म बोरं घेतलेत.
चला चला ना रानात
कुठं? इकडं इकडं जायचं आपलं. हम्म
कोण आहे?
हम्म
मला जायचं फक्त वर गाडीवर पटकन जाते माणूस.
गाडीवर नाही आता आपल्याला जायचं आहे. चला तिथून आलं जवळ आता,
किती लांब आहे इथं.
लांब नाही आलं जवळ. ठीक आहे.
सकाळी शेंगा तोडलं होतं.
शेंगा काढल्या, तूर काढली ना ती. हम्म
सर म्हणते तर तुराट्याचे फडे आणा, त्यांना लय मस्त झाड होते.
हम्म
तर तुराट्याचे फडे आणा, सगळे इल्ला म्हणते तर बघा तुराट्याचे फडे आणले, जर तुमच्या इथे तूर काढायची असली तर आणा.
हम्म हम्म हो
हम्म तुराट्याचे आपल्या इथं आहे तर की बकळ. मी नेऊ का एक?
ठीक. कुठं? हो जा घेऊन घेऊन बघा बैल जोडी शेजाऱ्याची. मस्त बैल आहेत, लाल कलरचे बैल आहे. शेजाऱ्याची गाडी चाललो. आता हे गहू पण शेजाऱ्याचा मस्त आला गहू.
आमची गाडी नेली आहे चेच्याने.
चाच्यानं गाडी नेली
हम्म
ठीक. चाच्यानं गाडी त्याला लागते तिकडं
किती जवळ आहे बाबा, लांब आहे का चेच्याची शाळा जवळ आहे.
शाळेवर जायला. हम्म. काल गेलो होतो ना. हां हो
तुम्ही मला बघायचंय बरं.
बरं ठीक आहे, जाऊ एका दिवशी जाऊ आपण. हां कधीतरी जाऊ.
ज्यांना का असतात त्यांची शाळा भारत माता देश आहे.
हम्म प्रत्येक शाळेत असते, प्रत्येक शाळेत.
त्यांना कसले कपडे येतो? पिवळे त्यांना कपडे भेटलेले.
हां त्याच्या त्याच्या शाळेचा वेगळा ड्रेस आहे.
कस काय
हम्म, प्रत्येक शाळेला जिल्हा परिषद शाळेचा वेगळा ड्रेस असतोय आणि ह्याचा
जिल्हा पर्यटक शाळा आणि मग हे पण आहे की जिल्हा पर्यटक
हम्म, जिल्हा परिषद वेगळी असते, ही असते वेगळी. ही ज्वारी शेजाऱ्याची बघा, सुरमगाव दिसते पलीकडच्या साईडला आणि इकडं आमचं गाव गुंजथडी. ठीक आहे, एकदम जबरदस्त शेजाऱ्याचं काहीतरी काम सुरू आहे.
ते फोडा येत.
हम्म, चालतंय.